माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आर्थिक व्यवहारातून तिघांनी मिळून शिवीगाळ दमदाटी करून पती पत्नीला काठीने मारहाण केली, तसेच त्यांच्या डोळ्यात चटणी टाकून पतीचे हातपाय बांधून जबरदस्तीने अपहरण केले. सांगोला तालुक्यातील महूद येथे ही घटना घडली असून काजल दत्ता माने राहणार महूद राह तालुका सांगोला यांनी या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. पोलिसांनी संग्राम महादेव गिड्डे, राजेश गिड्डे व शवाप्पा गिड्डे तिघे राहणार सपाटणी तालुका माढा यांच्याविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला आहे. काजल माने यांचे पती दत्ता संजय माने याने ऊस तोडणी मशीनवर ऑपरेटर देतो म्हणून संग्राम गिड्डे, राजेश गिड्डे यांच्याकडून पैसे घेतले होते. ते पैसे परत करण्याच्या व्यवहारातून दत्ता माने यास त्या तिघांनी मिळून तुम्ही पतीला कोठे घेऊन चालला आहात अशी विचारणा केली. त्यावेळी बाप्पा गिड्डे यांनी काजल माने यांच्या गळ्यावरील एक तोळ्याचे मंगळसूत्र हिसकावून घेतले आणि पती दत्ता यास शिवीगाळ केली. इतकंच नाही तर दमदाटी करून हाताने व काठीने काजल माने यांच्या उजव्या हाताला व कोपऱ्यावर मारहाण केली. तिघांनी पती पत्नीच्या डोळ्यात चटणी टाकून टाकून पतीचे दोरीने हातपाय बांधून त्यांचे अपहरण केलेले फिर्यादीत म्हटले आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.